नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ज्यावेळेस इकडेही राघव आणि सिंधू आता दोघे ज्यावेळेस लग्नबंधनामध्ये अडकतात त्यावेळेस खूप मधूचा जळफळाट होत असतो. मधूला सुचत पण नाही की काय करावं आपण. आता मधूवर फक्त रडण्याची वेळ आलेली असते, कारण आता मधूचा खरा चेहरा या सिंधूने रत्नपारखी कुटुंबासमोर आणलेला असतो. कारण मित्रांनो, मधूने जेवढे जेवढे काही प्लान केलेले असतात एवढे सर्व काही सिंधूला माहीत असतं. फक्त आपल्या सावीमुळे ही सिंधू गप्प असते, कारण ही सावी आता या मधूच्या आणि या शकुंतलाच्या ताब्यामध्ये असल्यामुळे इतक्या दिवस आता सिंधूने सर्व काही सहन केलेलं असतं. पण खऱ्या अर्थाने खूप दिवसांमधून ह्या मधूचा पर्दाफाश आता सिंधू ही सर्व रत्नपारखी कुटुंबासमोर करणार असते. कारण ज्यावेळेस आता ही सावी या शकुंतलाच्या ताब्यामध्ये असते त्यावेळेस आता सिंधूने शकुंतलाची चांगलीच कुत्र्यासारखी धुलाई करत ही सावी आता या पिंकीच्या मदतीने गोदा मावशीकडे या पिंकीने पाठवलेली असते आणि सिंधू ही आता या राघवबरोबर लग्न करत असते. ज्यावेळेस इकडे रूममध्ये ही सिंधू असते त्यावेळेस ही पिंकी फोनवर या सिंधूला सांगते की सिंधू मॅडम, टेन्शन घेऊ नका, कारण आता आपली सावी सापडली आहे आणि गोदा मावशीकडे मी सावीला पाठवलेलं पण आहे. असेही पिंकी जेव्हा या सिंधूला सांगते तेव्हा आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. कारण मित्रांनो, सावी आणि सिंधू दोघेही खूप दिवसांपासून आपल्या कुटुंबापासून खूप काही लांब राहत असतात. सिंधूला सुद्धा नवऱ्याचे कुठले सुख मिळालेले नसते आणि सावीला सुद्धा आपल्या वडिलांचे कुठलेच प्रेम मिळालेले नसते. हे केवळ फक्त शकुंतलामुळे आणि मधूमुळे सर्व काही झालेले आता ह्या सिंधूच्या सर्व काही लक्षामध्ये असते. ज्यावेळेस आता राघव आणि सिंधू दोघेही लग्न करतात त्यावेळेस आता मधू खूप रागाने या सिंधूकडे बघत राहते. कारण आता ज्यावेळेस लग्न समारंभ होणार असतो त्यावेळेस ही मधू या राजश्रीकडे येते आणि मधू ह्या राजश्रीला बोलते की आई, काही करा परंतु तुम्ही हे लग्न थांबवा. त्यावर आता ही राजश्री बोलते की अगं मधू, तू डोक्यावर पडली की काय? तुला काही कसं बोलायला वाटत नाही? माझ्या राघव आणि सिंधूचं किती दिवसांपासून लग्न लावायचं आहे आणि तू काय बोलते लग्न थांबवा? काही झालं तरी मी लग्न थांबवणार नाही, असे पण ही राजश्री या मधूला सांगते तेव्हा मधूची बोलती बंद होते. इकडे ज्यावेळेस आता इकडेही राघव आणि सिंधू लग्न करतात त्यावेळेस मित्रांनो, मधू खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये आता मधू ही शकुंतलाला कॉल लावून वैतागलेली असते, कारण आता शकुंतलाचा फोन बंद असतो. कारण ह्या सिंधूने या शकुंतलांची चांगली धुलाई केलेली असते. दुसरीकडे आता ह्या शकुंतलाला या आयुषने खुर्चीला बांधून टाकलेली असते आणि शकुंतलाच्या तोंडामध्ये एक बोळा पण घातलेला असतो, त्यामुळे या शकुंतलाला काही बोलता येत नसतं. आता हा आयुष आपल्या आईला बोलतो की अगं आई, मला चुकूनही कधी वाटले नव्हते की आईसाहेब, तुम्ही असं वागताल म्हणून. खरोखर तुम्ही पण एक आई आहात आणि सिंधू मामी पण एक आईच होती. मग का तुम्ही त्या बिचाऱ्या सावीला एवढा त्रास दिला? इतक्या लहान मुलीच्या जीवाशी तुम्ही खेळलात, हे मला अजिबात पटले नाही. तुम्ही असं वागायला नको होतं. खरोखर मला आपली स्वतःची आई जर एवढं गिल्टी वागू शकते, तुम्ही माझ्या एक खरोखर खूप मोठे व्यक्तिमत्व होता, परंतु आज तुम्ही खऱ्या अर्थाने हे अशा वागल्यामुळे मला तुमची थोडीसुद्धा किंमत राहिलेली नाही आहे, असे पण आता आयुष्य आपल्या आईला बोलतो. आता तर शकुंतला ह्या आयुषकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गोदामावशी या सावीला घेऊन इकडे रत्नपारख्यांच्या घरी येते. लग्न सोहळा तर पार पडलेला असतो, तर सावी तेवढ्या तिथे येते. आता सावी ही शुद्धीवर आलेली असते. सावी ही आपल्या आईबाबांना बघते आणि लगेच राघव व सिंधूकडे पळत जाते आणि इकडे राघव व सिंधूला घट्ट मिठी मारते. गोदामावशीला तर खूप आनंद होतो. आता मधूला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण मित्रांनो हा सर्व मधूचाच प्लान असतो. मधूने तितक्या दिवस कट कारस्थान रचल्यामुळे सावी ही शकुंतलाच्या तावडीमध्ये अडकलेली असते. परंतु खऱ्या अर्थाने आज बाप, आई आणि मुलीची प्रत्यक्षरित्या भेट झालेली असते, त्यामुळे आता सर्वांना खूप आनंद होतो. परंतु राघव लगेच या सावीला बोलतो की बाळा सावी, तू इतके दिवस कुठे होती? अगं तुला बघण्यासाठी माझे डोळे किती दिवसाचे आतुरलेले होते, मला तुझी खूप आठवण येत होती. कुठे होती माझी सावी बाळा तू? असे पण राघव या सावीला खूप विचारत असतो. त्याच वेळेस मित्रांनो सिंधूच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण ज्यावेळेस या सावीला शकुंतलाच्या रूममध्ये खुर्चीला बांधलेलं असतं त्यावेळेचे क्षण या सिंधूच्या डोळ्यासमोर येतात. तर सिंधू ह्या राघवला सांगते की राघव, तुम्हाला माहीत नाही सावीची काय अवस्था होती. अहो मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं सावी कुठल्या अवस्थेमध्ये होती आणि हे केवळ फक्त या मधुताईंमुळे झालं होतं. आता तर त्या शकुंतलाची चांगलीच धुलाई मी केलेली आहे, परंतु आता या मधूची सुद्धा चांगलीच धुलाई करून हिला पोलिसांच्या ताब्यामध्ये देणार आहे, असे पण आता ही सिंधू आता सर्वांसमोर राघवला बोलते आणि त्यानंतर घडलेला सर्व प्रकार सिंधू ही राघवला सांगते. आता राघवला या मधूची खूप चीड येते. राघव लगेच या मधूजवळ जातो आणि सनकन एक मधूच्या तोंडामध्ये लावतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.